नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, खादी हे वस्त्र नाही, खादी हा विचार आहे. खादी म्हणजे राष्ट्राचं स्वावलंबन आहे. खादी म्हणजे राष्ट्राचा स्वाभिमान आहे. खादी म्हणजे दरिद्रनारायणची सेवा आहे. ह्या खादीने देशामध्ये इतिहास घडवला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये ही खादी अग्रभागी होती, अग्रेसर होती. सामान्यातील सामान्य माणूस ह्या खादीमुळे, ह्या चरख्यामुळे जागा झाला आणि त्याच्यामुळे, त्या खादीमुळे, चरख्यामुळे एक वेगळी राष्ट्रभक्ती, देशभक्ती सर्वसामान्य माणसाच्या अंगामध्ये संचारत होती. नाही, गांधीजींनी चरखा ही आणि खादी, चरखा आणि खादी ही आपल्या भारतीयांनी दिलेली अभिनव देणगी आहे. चरखा आणि खादी, चरखा आणि झाडू म्हणजेच केरसुणी <coughs> ही गांधीजींची क्रांतीची प्रतीके होती. चरख्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या, गरीब माणसाच्या हाताला काम मिळेल आणि या देशातली बेरोजगारी नष्ट होईल. आणि झाडूच्या माध्यमातून देशातली उच्च नीच भाव, समाजातील उच्च नीच भाव हा नाहीसा होईल. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या हातात, शेतकऱ्याच्या हातात, कष्टकऱ्याच्या हातात चरखा यावा, त्यांनी चरख्यावर सूत कातावं. कारण चरखा म्हणजे देशभक्ती, चरखा म्हणजे देशसेवा, चरखा म्हणजे स्वावलंबन, चरखा म्हणजे स्वाभिमान. असा चरख्यावर, अशा चरख्यावर सूत कातून त्यांनी देशसेवा करावी आणि स्वावलंबी व्हावं. आणि झाडू ही उच्चवर्णीयाच्या हातात, जी सफाई कामगाराच्या हातातली झाडू ही उच्चवर्णीयाच्या हातात गेली तर त्या झाडूने क्रांती होईल, समाजात एक क्रांती होऊ शकते. कारण उच्चभ्रू माणसाच्या हातात जेव्हा झाडू जाईल, केरसुणी जाईल, तेव्हा समाजातला उच्च नीच भाव हा नाहीसा होऊ शकेल. त्यामुळे गांधीजी ह्या दोन गोष्टींना, चरखा आणि झाडूला, चरखा आणि केरसुणीला क्रांतीची प्रतीके मानत होते. मंडळी, गांधीजी दौऱ्यावर, ओरिसाच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी सभा होणार होती. <clears throat> आत्तासारखी जाहिरातीची त्यावेळेला माध्यमं नव्हती, साधनं नव्हती. त्यामुळे बा आणि अन्य अनुयायी, म्हणजे कस्तुरबा आणि अन्य गांधींचे अनुयायी सहकारी सभेच्या प्रचारासाठी गावात फिरत होते.
तर कस्तुरबा अशा एका झोपडीच्या दारावर गेल्या. झोपडीचं दार ठोठावलं त्यांनी आणि त्यांनी दार ठोठावलं आणि थोड्या वेळाने एका बाईचा हात बाहेर आला. त्या बाईने खुणावलं हाताने, काय आहे, काय काम आहे? तर बा म्हणाल्या की उद्या बापूंची सभा आहे, मला आपल्याशी बोलायचं आहे. तर त्या बाईने अर्धवट ते दार उघडलं आणि बांना सांगितलं, सगळा प्रकार सांगितला की आम्हाला बापूंच्या सभेला यायचं आहे, आम्हालाही वाटतं बापूंना बघावं, त्यांचा आवाज प्रत्यक्ष डोळ्याने ऐकावा, कानाने ऐकावा, त्यांना डोळ्याने बघावं, पण आम्ही येऊ शकत नाही. आमच्या कोणतरी एक येईल. ह्याचं कारण आम्ही घरात 3-4 जणी आम्ही महिला आहोत, पण आमच्या अंगावर घालायला आम्हाला वस्त्र नाही. त्यामुळे एक एक साडी, एक एक वस्त्र आम्ही आलटून पालटून घालतो, परिधान करतो. ही दुर्दैवी कथा ऐकून बांच्या डोळ्यात पाणी आलं. बाने जाऊन बापूंना सांगितलं. बापूही सुन्न झाले आणि बापूंच्या डोक्यात एक वेगळा विचार येत राहिला की हे दारिद्र्य, ही गरिबी, ही विषमता कशी नष्ट होईल? की आमच्या माणसाला, आमचा देश स्वतंत्र होणार आहे, आम्ही इंग्रजांशी स्वातंत्र्य मागत आहोत, भांडत आहोत, आंदोलन करत आहोत, चळवळी करत आहोत, पण आज आमच्या देशातली गरिबीचं काय, दारिद्र्याचं काय, ते कसं नष्ट होणार? आमच्या माणसांच्या अंगावर घालायला वस्त्र नाही आहे, त्याला खायला अन्न नाही आहे. पहिलं म्हणजे आम्ही स्वावलंबी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ती स्वातंत्र्याच्या दिशेने जाणारी पहिली वाटचाल असेल. तिथे गांधींना चरख्याचा शोध लागला, चरखा आठवला. एका कर्नाटकातल्या एका महिलेच्या घरी एक जुनं चरख्यासारखं यंत्र होतं, त्याच्यावरनं मग चरखा आला. मग असा चरखा गोरगरीब माणसापासून ते पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेलांसारखे मोठी व्यक्ती चरख्यावर सूत कातायला लागली. ह्याचं कारण चरख्यावर सूत कातणं म्हणजे स्वावलंबन. आमच्या देश एवढा लोकसंख्येचा आहे आमचा देश, की या देशातल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम पाहिजे, रोजगार पाहिजे. शेती 12 महिने शेती नसते. अशा वेळेला फावल्या वेळ शेतकऱ्याच्या हाताला काम मिळेल, मजुराच्या, सामान्य मजुराच्या हाताला काम मिळेल, महिलांच्या हाताला काम मिळेल आणि वस्त्राच्या बाबतीत आमचा देश स्वावलंबी होईल, त्याला अंगभर घालायला वस्त्र मिळेल. हे गांधींचं स्वप्न होतं. ह्या चरख्याने अशी क्रांती केली की इंग्रजांनी धसका घेतला. इंग्रजांच्या मिल ज्या होत्या परदेशातल्या, इंग्लंड लंडनमधल्या, त्या बंद पडू लागल्या आणि तिकडचं कापड, विदेशी कापड भारतात येणं बंद झालं. म्हणून जेव्हा मँचेस्टरच्या मिल, जेव्हा गांधीजी 31 साली गोलमेज परिषदेसाठी लंडनला गेले, इंग्लंडला गेले, त्यावेळेला मँचेस्टरचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग गांधीजींना भेटायला आला होता.
की तुम्ही चरख्याचं असं काय, चरखा असं काय यंत्र आहे? खादी म्हणजे काय आहे की आमच्या मँचेस्टरचं कापड हे भारतात जाणं बंद झालेलं आहे. तर चरख्याने काय केलं, काय क्रांती केली? मंडळी, सिंधुदुर्गातले एक स्वातंत्र्य सेनानी, <clears throat> आता 90तले आहेत, त्यांनी एक लेख लिहिला. त्यांनी असं लिहिलं की 42 साली आम्ही लहान होतो, आम्ही 10-12 वर्षाची मुलं होतो, त्यांनी लिहिलं. पण त्या काळामध्ये स्वातंत्र्य म्हणजे आम्हाला काही कळत नव्हतं, कारण आजच्या वेळी माध्यमं काही नव्हती, वृत्तपत्र हे अधूनमधून यायचं. मग चर्चा जी व्हायची, मग आम्हाला एकच कळायचं त्या वृत्तपत्रामधून वगैरे की स्वातंत्र्य म्हणजे काय, तर खादी म्हणजे स्वातंत्र्य, गांधी टोपी म्हणजे स्वातंत्र्य, चरखा म्हणजे स्वातंत्र्य. ही स्वातंत्र्याची व्याख्या होती. त्यामुळे चरखा आणि स्वातंत्र्य वेगळं नाही, चरखा आणि स्वातंत्र्य हे वेगळं नाही. एक 42च्या आंदोलनामध्ये एक बाई, एक महिला स्वातंत्र्य सेनानी, त्यांना पोलिसांनी अटक केली, इंग्रज सरकारने म्हणजे, आणि त्यांना तुरुंगात नेत होते. तर त्यांच्या हातात सोन्याचे दागिने होते, हातामध्ये, गळ्यामध्ये. तर एक त्यांना पुरुष दिसला, म्हणून त्यांनी त्यांना हाक मारली आणि त्यांच्यासोबत त्यांनी दागिने दिले आणि हे माझ्या घरी पोचवा, हा माझ्या घराचा पत्ता आहे. तो मनुष्य त्या बाईला म्हणाला की म्हणा, तुम्ही माझ्या हातात ताई हे दागिने कसे देताय? मी किती परका आहे, तुम्ही मला ओळखतही नाही, आणि तुम्ही सगळे दागिने माझ्या हातात करून देताय कसे काय? ती महिला एवढंच म्हणाली की तुमच्या अंगावर खादी आहे, तुम्ही खादीधारी आहात, त्यामुळे माझा विश्वास आणि तुमचं नाव विचारण्याची मला गरज वाटली नाही. खादीला एवढी प्रतिष्ठा होती आणि ती आजही आहे. खादीची प्रतिष्ठा फक्त भारतापुरती नाही, ती जगात आहे, जगभर आहे. त्यामुळे मोहनजी भागवतजी परवा म्हणाले की चरख्याने स्वातंत्र्य दिलं का? तर चरख्याने स्वातंत्र्य दिलं की नाही, चरख्याने जी क्रांती केली, त्यामुळे चरखा हे क्रांतीचं प्रतीक आहे. चरख्याने जी क्रांती केली ते न भूतो न भविष्यती अशी क्रांती केली. ज्याप्रमाणे उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, त्याचप्रमाणे या खादीने आणि ह्यांनी एवढी चरख्याने क्रांती केली की आमचा सामान्य माणूस त्यामध्ये जागा झाला. सामान्य चरखा हा सामान्य माणसाचं हृदय बनलं, त्याच्या हृदयात तो गेला. चरख्याने स्थान कुठे मिळवलं? तर सामान्य माणसाच्या, सामान्य भारतीयाच्या हृदयात स्थान मिळवलं. त्यामुळे चरख्याने आम्हाला काय दिलं? चरख्याने आम्हाला स्वावलंबन दिलं, चरख्याने आम्हाला श्रमनिष्ठा दिली, चरख्याने आम्हाला आत्मसन्मान दिला, चरख्याने आम्हाला देशभक्ती दिली.
त्यामुळे चरख्याने आम्हाला काही नाही दिलं, चरख्याने आम्हाला स्वातंत्र्यही दिलं. त्यामुळे ह्या स्वातंत्र्यामध्ये, भारतीय स्वातंत्र्य जे आहे त्यामध्ये चरख्याने जी क्रांती केली ती क्रांती न भूतो अशीच आहे, न भूतो अशीच आहे. त्यामुळे चरखा आणि खादी हे आमचं क्रांतीचं प्रतीक आहे. आणि गांधीजींनी ही क्रांती न भूतो अशी केली आणि जगात या क्रांतीला तोड नाही. ह्याचं कारण जे जे घरात बसून होते आणि घरातून कधी बाहेर पडले नव्हते अशी सर्वसामान्य जनता, महिला, माता भगिनी, लहान मुलं, शिरीष कुमारसारखा 12 वर्षाचा मुलगा असेल, बाबू वेणूंसारखा 22-23 वर्षाचा तरुण असेल, अशिक्षित तरुण होते, सुशिक्षित उच्चशिक्षित होते, असे सर्वजण रस्त्यावर आले. खेड्यापाड्यातली माणसं रस्त्यावर आली. त्यांना काय समजत होतं? ते चरख्याकडे बघून, खादीकडे बघून ते लोक बाहेर येत होते, बाहेर पडत होते. त्यांना एकच वाटत होतं की चरखा म्हणजे स्वातंत्र्य, चरखा म्हणजे देशभक्ती, चरखा म्हणजे देशाभिमान, चरखा म्हणजे राष्ट्राभिमान. त्यामुळे चरखा हे त्यांच्या हृदयातलं एक स्थान बनवतं, दैवत बनलं होतं. <coughs> त्यामुळे चरख्याने आम्हाला काय दिलं? <coughs> चरख्याने दरिद्री नारायणाची सेवा करायला शिकवलं. चरख्याने आम्हाला स्वावलंबन दिलं. चरख्याने आम्हाला देशभक्ती दिली. चरख्याने आम्हाला श्रमनिष्ठा दिली. चरख्याने आम्हाला निर्भय बनवलं. आणि चरख्याने आमच्या सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळालं. <coughs> धन्यवाद. जय हिंद, जय भारत.